नमस्कार, सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे, मेसेज आहे की सर लवकरच नवा दिवस नवी सुरुवात सुरू करा. फायनली तुमची जी तळमळ आहे, तुमची जी इच्छा आहे आणि तुमच्यासाठी जो आमचा सगळ्यांचा स्टँड आहे, हा स्टँड कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला आता टू the point पटपट गोष्टी सांगतो. बघा, विकास हा हेतुपूर्वक घडवून आणावा लागतो, तो अपघाताने किंवा अनपेक्षितपणे कोणती सुधारणा होत असेल त्यासाठी जाणीवपूर्वक तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, कष्ट घ्यावं लागेल, तुम्हाला तसा अभ्यास करावा लागेल. पण हे सगळं करताना एक आपली मानसिकता, एक प्रेशर आहे, एक ताण आहे, तणाव आहे, कसं होईल काय होईल, चिंता आहे, भीती आहे, अशा अनेक गोष्टी मनामध्ये घडत असतात. तुमची अभ्यास करण्याची ताकद आहेच, तुमचं स्वप्न आहेच, तुम्ही मोठे झाले पाहिजे, परीक्षा पास झाले पाहिजे. पण याला धरून की अशा गोष्टी आहे की काही मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात, असं काही घडतं त्यातमध्ये पूर्ण दोन तीन तास निघून जातात, काही कोणीतरी बोलतं, कोणी काहीतरी म्हणतं, त्याचा एक मानसिकतेचा संबंध खूप जास्त आहे. तसं परीक्षा तुम्ही देत नसता तर तुमची मानसिकता ही परीक्षा देत असते. म्हणून मानसिकता पण कशी छान ठेवता येईल, उत्तम ठेवता येईल, व्यवस्थित ठेवता येईल, ज्यामुळे तुमचा अभ्यास चांगला होईल, या दृष्टीने आपण आज तुमच्यासोबत मी डिस्कस करणार आहे. तुमच्यासाठी एकदम आनंदाची बातमी अशी आहे बघा की आपण काय घेणार आहोत. आपण आता नवा दिवस नवी सुरुवात आपण हे सेशन सुरू करतोय. मागच्या वर्षी जेवढे मुलं आहेत त्यांना माहिती आहे की या सेशनचा त्यांना परीक्षाच्या काळामध्ये परीक्षा देईपर्यंत किती फायदा झाला हे तुम्हाला ते नक्की सांगतील. मग आता आपण काय घेणार आहोत या सेशनमध्ये बघा. पहिली गोष्ट, तुमचा माइंडसेट आहे, तो तुमचा माइंडसेट तुमचा पॉझिटिव्ह असणं, तो शांत असणं, तो कूल असणं, तो स्थिर असणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमचं जे स्वॉट अनालिसिस आहे, तुमचे स्ट्रेंथ काय, तुमचे विकनेस काय, तुमचे थ्रेट्स काय, तुम्हाला कशा अपोर्च्युनिटी क्रिएट होऊ शकता हे आपण तुम्हाला सांगणार. तुमचं मेंटल हेल्थ काळात तुमचं खूप जास्त जपणं आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही आता रात्रंदिवस अभ्यास करताय, नेमकं परीक्षेत काळात आजारी पडताय, हे करून चालणार नाही. तुम्हाला याच्यामध्ये टिप्स सांगेल. स्टडी प्लॅन आहे तुमचा, दररोज तुम्हाला छोट्या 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 गोष्टी तुमच्याकडनं सांगेल, करून घेईल. अँगर मॅनेजमेंट आहे, जर तुम्हाला राग येतोय, राग आल्यानंतर तुमचा दोन तास तीन तास तो निघून जात आहे, तर त्या रागाला अर्थ नाही, कारण तुम्हाला ती वेळ पुन्हा येणार नाही. तर याचं मॅनेजमेंट कसं करायचं हे पण बघणार आहोत. यासाठी छोट्या छोट्या गोष्टी, काही टिप्स आहे, काही टेक्निक आहे छान प्रकारे, तुमचं ध्यान आहे, मेडिटेशन आहे, हे घेणार आहोत. तुम्हाला चांगल्या सवयी कशा लागतील, काही सक्सेस मंत्र आहे काय आहे जे छोट्या छोट्या गोष्टी त्यामुळे तुम्हाला सक्सेस मिळू शकतं, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. नंतर तुमची काही ब्रेथ टेक्निक आहे, श्वासाचा आणि तुमच्या विचाराचा, श्वासाचा आणि तुमच्या जीवनाचा, श्वासाचा आणि तुमच्या मानसिकतेचा, श्वासाचा आणि तुमच्या स्मरणशक्तीचा खूप सारा संबंध आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला टाइम टायमर टेक्निक आहे, डेली प्रेशर कसं हाताळायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, स्मॉल काही प्राणायाम तुमच्याकडनं करून घेणार सकाळी, कॉन्फिडन्स बिल्डिंग, अफर्मेशन आणि आणखी भरपूर काही आहे ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या शंभर टक्के तुमच्या परीक्षेमध्ये तुमचा स्कोर वाढण्यामध्ये hundred and hundred one percent तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आता हे सेशन चालणार कसं काय हे पण तुम्हाला सांगतो बघा. अभ्यास हा दररोज करायचा आहे, फक्त दररोज करायचा आपल्याला, तो काही एक दोन तास दिवस नाही करायचा आपल्याला, बरोबर आहे की नाही? तो नियमित पाहिजे. तुम्हाला जर बघितलं आपण टीचिंग क्वालिटी आपली the best quality आहे टीचिंग क्वालिटी. मग यासोबत तुम्हाला आपण या पण ऍक्टिव्हिटी घेत आहोत की तुमच्या मानसिकतेचा पण कोणतरी विचार केला पाहिजे, तुम्हाला तो पण एक सपोर्ट असला पाहिजे. म्हणून ह्या आपला नवीन नवा दिवस नवी सुरुवात आपण सेशन सुरू करतोय. फक्त शिकून घासून घासून अभ्यास होत नसतो, लक्षात घ्या. त्याला तुम्हाला प्रॉपर समजून घेणं, प्रॉपर दिशा, प्रॉपर तुमची मानसिकता, या सगळ्या गोष्टीचा तुमच्या अभ्यासात खूप सारा संबंध आहे. तुम्ही फक्त रीडिंगमध्ये बसून फक्त मोबाईल लेक्चर बघून होणार नाहीये. तुम्ही ते डेडिकेटली व्यवस्थितरित्या पूर्ण पूर्ण कंप्लीट दिवसाचं नियोजन, ती तुमची मानसिकता छान राहणं, कुल राहणं, त्याच्यावरती प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आपण घेऊ पुढं. बघा का गरजेचं आहे, दिवसभरात तुमच्या खूप काही मनावर काही प्रसंग घडणारे, घटना घडणार आहे आणि या गोष्टी चालत राहणार आहे, होत राहणार आहे सगळ्या गोष्टी, बरोबर आहे की नाही? मग आता हे घडतंय पण उद्या पुन्हा होणार, आज आज घडतंय, बरोबर, हे उद्या पुन्हा होणार नाही का? हे उद्या पुन्हा होणार आहे. तुम्हाला कोणी बोलणार नाही, रागवणार, चिडणार नाही, असं काही होणार नाही. अशा गोष्टी नियमित घडणार आहे. या सगळ्या गोष्टींना बॅलन्स कसं करायचं यात तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मेंटल हेल्थ खराब असताना काय अभ्यास होणार मला सांगा? बिलकुल होणार नाहीये. ते चांगलं असणं, स्थिर असणं गरजेचं आहे. मग तुमचं मेंटल हेल्थ चांगलं राहण्यासाठी जो सपोर्ट लागतो, जो हेल्प लागते, ती आपण सकाळच्या सेशनमध्ये घेणार आहोत. हे बघा, अभि नाही तो कमी नाही आहे. तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळत आहे. तुमच्यासाठी सगळं तुम्हाला Ignite Academy एवढं भरभरून देते, लक्षात घ्या. आणि तुम्हाला हे करण्यासाठी तुम्हाला कोणतेच एक्स्ट्रा शुल्क द्यायची गरज नाहीये. तुम्हाला कोणतेही शुल्क म्हणजे मूल्य, याचं व्हॅल्यू पण होऊ शकत नाही. हे अनमोल आहे, याचं मूल्य तुम्ही लावू पण शकत नाही. तुम्हाला नंतर कळेल सगळ्या गोष्टी या. आणि सकाळी सकाळी तुमची दिवसाची सुरुवात जर छान होते तर तुमचा दिवस पण पूर्ण छान जाणार आहे. तुमची दिवसाची सुरुवात सकाळच्या सहाच्या लेक्चरपासून होईल तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अकरा तुमचे लेक्चर चालणार आहे. ते कसं सगळं मॅनेज करायचं, कसं स्वतःची काळजी घ्यायची, मानसिकता जपायची, हे सगळं आपण तुम्हाला सांगणार आहोत, लक्षात घ्या. आता हे चालणार कसं बघा, याला कोण कोण जॉईन करू शकतं या सेशनला आपल्या? तर जे आपले टीईटीचे विद्यार्थी आहेत, टीईटीचे सगळे विद्यार्थी, सगळे बॅचेसचे विद्यार्थी आपले, त्याच्यामध्ये आपले लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली, ते तुम्ही सगळे विद्यार्थी जॉईन करू शकता. याचा टायमिंग आहे सकाळी बघा, याचा टायमिंग जे आहे तुम्ही इथं जर बघितलं बघा, इथे आपली हे सगळं तुम्हाला दिसतं कॅटेगरी सर्च करून तुम्हाला तुम्हाला आजच तुमच्या ॲपमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. त्या कसं चालणार सेशन, कुठे असणार आहे सेशन बघा, इथे तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये हा हे दिसेल, दिसेल बघा, नवा दिवस नवी सुरुवात विजयाची तयारी असं तुम्हाला एक नाव दिसेल. हे तुमचं लेक्चर असणार आहे सकाळी बरोबर. आपण हे सोमवार ते शनिवार लेक्चर चालणार आहे. सकाळी सहा वाजता सेशन होईल, तर तुम्हाला पाच पंचावन्नलाच इथे तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. मी डॉट सहाला सेशन सुरू करणार. एक वीस मिनिटं आपलं सेशन चालेल, वीस पंचवीस मिनिटं सेशन चालेल, ते कमी जास्त थोडंफार मागे होऊ शकतो. कुठे चालणार आहे हे चालणार कम्प्लीट ॲपमध्ये, तुमच्या ॲपमध्ये चालणार. तुम्हाला ही इथे तुम्हाला दररोज तुम्हाला ही लिंक दिसणार नवा दिवस नवी सुरुवातची. आणि हे लेक्चर असणार फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये, नंतर तुम्ही हे रेकॉर्डेड बघू शकत नाही, तुम्हाला हे उपलब्ध नसणार आहे. त्यामुळे फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टीचा तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप जास्त तुम्हाला फायदा व्हावा, तुम्हाला चांगला स्कोर यावा, तुम्हाला रिझल्ट यावा, हा यामागचा पर्पज आहे. तुम्ही नवीन असाल तुम्ही सेशनला या सकाळी तुम्हाला कळेल याचं व्हॅल्यू किती. जे जुने मुले विद्यार्थी आपले त्यांनी तुम्ही नक्की कमेंट करा. तुमचं सगळ्यांचं तुम्ही एक्साइट एक्सायटेड होता ना तुम्ही आता की सेशन सुरू करावं, सो तुमची इच्छा आता पूर्ण केलेली आहे. छान अभ्यासाला का सेशन सुरू कधी होणार आपले? सेशन सुरू होणार आहे उद्या अठरा सप्टेंबर. उद्या उद्यापासून आपले सेशन सकाळी सहा वाजेला सुरू होत आहे. तुम्हाला ही लिंक दिसेल, भेटू आपण सकाळी सहा वाजेला. बघा तुम्हाला आम्ही जितकं तुम्हाला छान देता येईल, जितकं छान तुमच्यासाठी करता येईल, हे सगळं जण आम्ही करतोय. सो तुम्ही या गोष्टीचा फायदा घ्या. भेटू आपण सकाळी सहा वाजता. धन्यवाद.